नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. Inter engineering diploma student sports association विभागीय स्पर्धामध्ये फॅकल्टी ऑफ पॉलिटेक्निकल अकोले येथे सत्तावीस जानेवारी रोजी झालेल्या कबड्डी खो खो स्पर्धेमध्ये कबड्डी खेळामध्ये अंतिम सामन्यामध्ये परिक्रमा तंत्रनिकेतन काष्टी विरुद्ध अशोक पॉलिटेक्निकल श्रीरामपूर असा सामना रंगला. अतिशय चुरशीच्या झालेल्या सामन्यामध्ये ट्वेंटी ट्वेंटी गुणांनी सामना टाय झाला व दोन्ही संघांना पाच पाच रेड देण्यात आले. यामध्ये परिक्रमा तंत्रनिकेतन संघ विजयी झाला. तसेच कोल्हापूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. या खेळाडूंचे परिक्रमा शैक्षणिक संकुलनाचे संस्थापक माजी नामदार बबनराव पाचपुते, अध्यक्षा डॉक्टर सौ प्रतिभाताई पाचपुते, सचिव आमदार श्री विक्रमसिंह पाचपुते, मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट प्रतापसिंह पाचपुते, अकॅडमी डायरेक्टर सौ इंद्रायणी पाचपुते, मुख्य अतिथी कार्यकारी अधिकारी प्राध्यापक अनिल पुंड, अतिथी अकॅडमी डायरेक्टर संजीवनी कदम पाटील, तंत्रनिकेतन प्राचार्य डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, इंजिनिअरिंग प्राचार्य Mohan Dhagate, M B A director doctor Sudarshan Giramkar, B pharmacy प्राचार्य डॉक्टर सुनील निर्मळ, डी फार्मसी प्राचार्य रमेश शिंदे, सायन्स कॉलेज प्राचार्य डॉक्टर पांडुरंग इथापे यांनी अभिनंदन केले व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
परिक्रमा वर्सेस अशोकनगर पॉलिटेक्निक पॉलिटेक्निकचे लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहू शकता या मॅचचं.
या खेळाडूंना परिक्रमा तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी सर व शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक अशोक राहिंज यांचे मार्गदर्शन लाभले.
सुरुवात झाली आहे. हळूहळू अंतिम सामना आता बघतोय आपण कशा पद्धतीने सकाळपासून या ठिकाणी हे खेळाडू खेळतात. कबड्डी कबड्डी कबड्डीचा जो धून येत होता, तर निश्चित या मैदानावरती हे कबड्डीचे सामने आपल्याला पाहायला मिळतात.
एक नंबर.
भरला हा शब्द पण यामध्ये असतो खर तर. आणि अशा पद्धतीने घेऊन टाक घेऊन टाकला. काहीशी अशोकनगर टीमची गडबड दिसते.
हाँ भाई, रियल प्लेयर है क्या? रियल प्लेयर है पूर्ण फुल. ओले म्हणे हो. हाँ, मैकेनिकल आहे.
कोचिंग त्या ठिकाणी असते.
मैकेनिकल आहे, केमिकलला नाही.
काही सर
केमिकल आमच्या ते नाही.
टाइम आउट घेण्याचे शेवटचे काही चान्सेस असतात.
कारण समोर ज्या अंतिम टीम येतात ते अशा पद्धतीनेच खेळतात. पुन्हा एकदा बारा नंबर जर्सी आहे, एमटी रेड सुपर रेड होते का आपल्याला अपेक्षा या ठिकाणी? सुपर रेड होते का बघायची आपल्याला. सुपर रेड फॅकल्टी ऑफ पॉलिटेक्निकच्या वतीने सुपर रेड आहे या ठिकाणी दिसतोय. मी बोललो आपल्या चेहऱ्यातने हे सामने पुढे जातात अशा पद्धतीने. अनिकेत जाधव आणि या ठिकाणी आमचे ओम बानाईत दक्ष पंच आहे. मी तर म्हणेल आजच्या दिवसातली सगळ्यात सुरेख, सगळ्यात या रेडची खासियत होते. आणि इकडं अशोकनगर पॉलिटेक्निक आता दोन खेळाडू बाकी आहे, पाहूया.